चांगली बाब. अनेकांच्या घरामध्ये म्हणजे माझ्यासमोर बसलेले माझ्या नसताना माझंही कुटुंब तसंच होतं की आम्हाला वगैरे कोणी घरामध्ये नसताना थोडंसं अवघड जातं. आपलं दिव्यांगत्व सख्या माझ्या मावस भावाचा मुलगा जेव्हा या दिव्यांगाच्या मग हे काय इश्यूज आहेत हे प्रांजलपणे आणि अत्यंत प्रामाणिक जेवढा आपण तेवढी संवेदनशीलता राहत नाही. म्हणजे जसं बापूंनी सांगितलं, तुम्ही सांगितलं की हा सर्वात मोठा मार्ग आहे हे जाणवायला लागलं.
जागतिक दिव्यांग दिन आज जिल्हा परिषदमध्ये साजरा करण्यात आला. या जागतिक दिव्यांग दिनानिमित्त जिल्हा परिषदच्या CEO तथा प्रशासक मिनल करनवाल मॅडम, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणचे सचिव महेश सोनी सर, जिल्हा परिषदेचे ॲडिशनल CEO Sandeep Malde sir, यासोबतच डॉक्टर आशिष अग्रवाल जे बालरोग तज्ज्ञ आहेत आणि जे संवेदनशील या विषयावर या ठिकाणी मार्गदर्शन घेण्यासाठी आले होते. यासोबतच डेप्टी CEO राजकुमार मुक्कावार सर, आमचे सहकारी सेवानिवृत्त समाज कल्याण अधिकारी बापू दासी सर आणि त्यासोबत जिल्ह्यातील सर्व दिव्यांग शाळेचे मुख्याध्यापक, कर्मचारी, संघटनेचे प्रतिनिधी या सगळ्यांच्या माध्यमातून जिल्हा परिषदेमध्ये आज जागतिक दिव्यांग दिन आपण या ठिकाणी साजरा केलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी मीनल करनवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड. आज जागतिक दिव्यांग दिनाच्या सर्वांना शुभेच्छा आणि जिल्हा परिषदने सुद्धा आज जागतिक दिव्यांग दिनाच्या निमित्ताने इथे एक सोहळा ठेवलं होतं आणि त्यात माझा संदेश सर्वांना हेच आहे की एक संवेदनशीलता भावाने जर आपण दिव्यांगांना पाहिलो तर त्यांची मदत आम्हाला आमच्या शाळेला म्हणजे ॲज अ कर्मचारी आणि बाहेर ॲज अ सिटीजन करता येईल.